shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय news twenty four Sahyadri. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नववर्षाचा पहिला सण संक्रांत तिळगुळाने साजरा होत आहे. तिळगुळ, हळदी कुंकवाच्या वस्तूसह वाणाचे साहित्य खरेदीसाठी शहरातील बाजारपेठेत महिलांची गर्दी पाहायला मिळते. मकर संक्रांतीनिमित्त शहरातील बाजारपेठेत उत्साहाचे वातावरण आहे. या सणानिमित्त सुगडे तसेच ववसा पूजेचे साहित्य खरेदीसाठी बाजारात गर्दी पाहायला मिळते. महापालिकेच्या महासभेत सत्तावीस मार्च दोन हजार तेवीस रोजी स्थायी समितीचे तत्कालीन सभापती गणेश कवडे यांनी तब्बल एक हजार तीनशे सत्याऐंशी कोटी एकोणऐंशी लाखांचा अर्थसंकल्प सादर करत वर्षभरात जनहिताची अनेक विकास कामे मार्गी लावण्याचा संकल्प सोडला होता. गेल्या नऊ महिन्यात मात्र अपवाद वगळता प्रशासक आणि पदाधिकाऱ्यांना नियोजित कामे वेळेत मार्गी लावता आली नाहीत. आता मनपा प्रशासक राज आहे. आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर पंकज जावळे वीस फेब्रुवारीपर्यंत मनपाच्या अर्थसंकल्पाला मंजुरी देण्याची शक्यता आहे. या अर्थसंकल्पाच्या तरतुदीतून तरी रखडलेली नियोजित विकास कामे मार्गी लागतील का, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. भिंगार छावणी परिषद ahmednagar महापालिकेचे वर्ग करण्याबाबत केंद्र व राज्य सरकारकडून गतिमान हालचालींना प्रारंभ झाला आहे. याबाबतचा प्रस्ताव छावणी परिषदेने राज्य शासनाला पाठविला आहे. भिंगार छावणी परिषदेच्या हद्दीतील नागरिक क्षेत्र वगळण्याचा विषय संरक्षण मंत्रालयाच्या विचारधरणी आहे. त्या अनुषंगाने छावणी परिषदेच्या हद्दीतील नागरिक क्षेत्र वगळण्याबाबत मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांकडून अहवाल मागविला होता. अनेक वर्षांच्या न्यायालयीन संघर्ष, आंदोलने व आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांच्या पाठपुराव्यातून अखेर नगर शहरात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृत पुतळा महापालिकेच्या माध्यमातून साकारणार आहे. शहरातील मार्केट यार्ड चौकातील आधीच्या पुतळ्याच्या जागीच अठरा फूट चबुतऱ्यावर दहा फूट पुतळा बसवण्यात येणार आहे. तसेच परिसरात सुशोभीकरण करण्यात येणार आहे. या कामाचे वीस जानेवारी रोजी राज्याचे क्रीडा मंत्री संजय बनसोडे यांच्या हस्ते भूमिपूजन होणार असल्याचे आमदार संग्राम जगताप यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय. मैत्रिणीसोबत बाहेर जाऊन येते असं सांगून घराबाहेर पडलेल्या अल्पवयीन मुलीला अज्ञात व्यक्तीने फूस लावून पळवून नेलं. या प्रकरणी पीडित मुलीच्या आईने दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्यादी नगर कल्याण रस्त्यावर राहतात. त्यांची अल्पवयीन मुलगी सहा जानेवारी रोजी सकाळी मैत्रिणीसोबत बाहेर गेली होती. दुसऱ्या दिवशी तिने फोन करून छत्रपती संभाजीनगर येथे मैत्रिणीच्या घरी आल्याचं कळवले, परंतु दोन तीन दिवस झाले मुलगी घरी आली नाही. त्यानंतर कोतवाली पोलिसांना माहिती देण्यात आली आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.